माझ्यासमोर ते हॉटेलमधले तीन व्यक्ती, हॉटेल मालक किंवा त्याचा मुलगा आणि त्याचा नोकर, हे तिघांनी त्याला त्याच्यासोबत मारहाण केली. मी स्वतः ते पाहिलं आणि माझ्यासमोर ते रोडवर पडलं. पडल्याच्या नंतर बी त्याने त्याला बुके, लाता हे ते मारले, त्याच्या छातीवर मारले. तो ते आमच्यासमोरच पडला, ते आमच्यासमोर मेलं. त्याच्यानंतर हे आमच्या भावाने यांचे 2-3 सहकार्याने त्याला ऑटोमध्ये टाकलं आणि सरकारी दवाखान्यामध्ये आणलं. मग त्याच्या पाठीमागं आम्ही बी आलो, काय झालं काय नाही बघावं, कोण आहे ते कोण नाही बघावं. आम्ही सगळं बघितल्यावर असं कळलं की ते मेला. म्हणून आमच्यासमोर ते घटना झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये ते हॉटेलवाला मालक, त्याचा नोकर, त्याचा मुलगा, हे 3-4 जण आहे त्याच्यामध्ये. हे आपण डोळ्याने स्वतः पाहिलेलं आहे.
जिंतूर येथे किरकोळ कारणावरून सपना हॉटेल मालकाशी झालेल्या वादातून महाराष्ट्र सेक्युरिटी फोर्स दलात कार्यरत असलेले एका सुरक्षा रक्षकाची निर्घृणपणे हत्या झाल्याची घटना जिंतूर शहरात भरदिवसा घडली. अजगर खाजा शेख, वय 33 वर्ष, राहणार केळी, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली असे मृत सुरक्षा रक्षकाचे नाव असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणी पोलिसांनी चौघांना अटक केल्याची माहिती parbhani जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी पत्रकार माध्यमाशी बोलताना दिली. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: अजगर खाजा शेख हे सकाळी नाश्ता करण्यासाठी जिंतूर शहरातील एका सपना हॉटेलमध्ये गेले होते. नाश्ता लवकर देण्याच्या वादावादीत हॉटेल मालक व अजगर खाजा यांच्यात वाद झाला. त्यात हॉटेल मालक शेषराव आव्हाड व त्यांचा मुलगा अमोल आव्हाड तसेच हॉटेलमधील दोन कर्मचाऱ्यांनी अजगर खाजा यांना लाकडी दांडग्यांनी बेदम मारहाण केली. त्यात अजगर खाजा शेख यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी चारही आरोपींना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेत शेषराव आव्हाड, अमोल आव्हाड, बालाजी रणखंबे, इम्रान कुरेशी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. Maharashtra vibe news, Jintur.
इनको मारे बोला उन्होंने, पीठ पे लात डाले, एक जने ने चलती लकड़ी डाला बोला, तो इनको उठा के आइटम डाले बोला हमने, वहाँ से लाए उठा के सरकारी दवाखाने में बताए बोले, तो इलाज चालू है उनका, क्या है ट्रीटमेंट करेंगे।
क्या हुआ, क्या हुआ? मर गए?
हाँ हाँ, इंतकाल होगा उनका, मर गए बोला।
मर गए ना वो तो? क्या, कौन झगड़े करा था, कौन मारा?
वो शेषराव का एक नौकर था, शेषराव होटल वाले का छोकरा था।
हाँ, अच्छा, दोनों ने मारे, तुमने देखे खुद?
दो जनों ने मारे।
इसम नामे श्रीयुत शेख अजगर शेख ख्वाजा वय वर्ष 33, व्यवसाय नोकरी, महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजे महाराष्ट्र सेक्युरिटी फोर्स मुंबई, हे सुट्टीवर आपल्या गावी केळी औंढा पोलीस स्टेशन अंतर्गत येतं, जिल्हा parbhani, हे गावी आलेले होते आणि इकडे नातेवाईकांकडे जिंतूरला आलेले होते आणि ते नाश्त्यासाठी एका हॉटेलमध्ये गेले, सपना हॉटेलमध्ये. त्या ठिकाणी तेथील मालक त्याच पद्धतीने वेटर यांच्याशी त्यांचा काही कारणावरून, किरकोळ कारणावरून वाद झाला आणि त्या वादातून त्या नोकरांनी आणि मालकांनी त्यांना मारहाण केली आणि त्यात त्यांचा लाकडाने मारहाण केली, त्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्यांच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय दंडविधान 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासाची प्रक्रिया सुरू आहे आणि परिस्थिती शांत आहे. धन्यवाद.
आरोपी किती सर याच्यात?
आरोपी याच्यात 4 आरोपी नमूद आहेत.
अच्छा, चारही अटक.
ताब्यात घेतलेले आहेत, पुढची प्रक्रिया चालू आहे.
धन्यवाद.